सर्वजण मस्त कडक कडक चहा घेताय, गरम गरम पावडे खाताय. आवडला का चहा?
आवडला ना.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ काय असणार आहे तर तुम्हाला व्हिडिओच्या थंबनेल आणि टायटलवरून समजलाच असेल. खूप दिवसांपासून आहे ना खूप साऱ्या ताईंना माझं शेत बघायचं होतं, तर मी आता शेतात जाणार आहे ना, तर जाताना चहा घेऊन जाणार आहे, कारण मजुरांसाठी जवळपास 4:30 4:45 वाजले होते. मी चहा बनवला, मिस्टर मला घ्यायला येणार होते. 10-12 कप मी चहा बनवला. चहा थंड पडू नये यासाठी मी थर्मसमध्ये भरला आणि कप असतात ना यूज अँड थ्रोचे कप, ते पण मी घेतले, कारण तिथं सर्वांना त्यामध्ये चहा देईल. आता मिस्टर आले होते मला घ्यायला, तर मी आता जाते शेतामध्ये आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडेल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता पुढे जाऊन आहे ना अजून काहीतरी घ्यायचं होतं मजुरांसाठी खायला. आणि रोज तुमच्यासाठी मी काय व्हिडिओ बनवू याचं पण मला टेन्शन असतं, कारण वेगवेगळे कंटेंट शोधावे लागतात. तर म्हटलं चला आज मस्त शेतातला व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आणि आता आम्ही ना मार्केटमध्ये आलो, तर इथे टपरीवरती ना मस्त गरम गरम पावडे तळत होते. खरं तर मिस्टरांनी मला अचानक सांगितलं की मजुरांसाठी काहीतरी खायला घेऊन जायचं आहे, नाहीतर मग मी माझ्या हाताने घरी पाववडे तळले असते. पण चला आता इथूनच आम्ही घेतले. आमच्या घरापासून आमचं शेत आहे ना जवळपास 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्यामुळे गाडीवर जायला आहे ना 25 ते 30 मिनटं लागतात. जाता जाता तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण दाखवते. रस्त्यापासून आमचं शेत आहे ना जरा आतमध्ये, त्यामुळे तिथे जायला आहे ना पायवाट केलेली आहे. आणि इथूनच आता आम्ही जातोय, तर आजूबाजूला तुम्ही बघू शकता थोडेसे खड्डे वगैरे दिसत आहे ना, खूप जपून जावं लागतं. इथून आता आमचं शेत सुरू होतं आणि किती शेत आहे ते पुढे जाऊन मी तुम्हाला सर्व दाखवते. शेतामध्ये ना चाळ पण केलेली आहे कांदे साठवण्यासाठी. मागच्या महिन्यापासूनच कांदे लागण चालू झालेली आहे, पण आम्ही जरा लेट लावतोय पूजाच्या लग्नामुळे. आली मी आता मळ्यामध्ये. मस्त गहू झालेला आहे, हिरवा हिरवा गार दिसतोय ना गव्हाचं वावर. चला सायंकाळची वेळ झालेली आहे, 5 सव्वा 5 वाजले आणि कांद्याचं रोप लावताय तिकडे बायका, कांदे लागणी चालू आहे ना. बकऱ्या आल्या इकडे. आणि चला आज तुम्हाला आमचं शेत दाखवते, सर्व ताईंना बघायचं आहे. चालू आहे.
उद्याला होते. हा हा.
लसूण आहे हा, इकडे हा लसूण लावलेला आहे इथून तिथून. इकडच्या साईडला सर्व काही बायका आहे ना कांदे लावताय. मला पण कांदे लावता येतात, तर तुम्हाला मी जवळून पण दाखवते. ज्यांना माहीत नाही त्यांनी नक्की बघा, कारण बऱ्याच ताईंना शेती असेल त्यांना माहीत असेल. तर अशा प्रकारे ना गही पाडतात आणि एक एक काडी त्यामध्ये ठेवतात आणि त्यावरती माती लोटतात. तर अशा प्रकारे ही कांदे लावले जातात. कांद्याचं रोप तयार केलं जातं आधी, नंतर मग ते परत तिथून काढायचं आणि अशा प्रकारे वावरामध्ये लावायचं. आता इथूनच तुम्हाला आमचं शेत कुठपर्यंत आहे ते दाखवते. समोर जे नारळाचं झाड आहे ना त्याच्या शेजारी आंबट चिंच पण आहे, मोठं झाड आहे तिथपर्यंत. आणि इकडे हिरवागार गहू पण लावलेला आहे समोर. त्यानंतर हे संपूर्ण शेत आमचं, आजूबाजूचा परिसर पण खूप मोकळा आहे इकडे. आणि हिरव्या रंगाची कांद्याची चाळ दिसते ना ते शेत, तर तिथपर्यंत आमचं वावर आहे. आणि या शेतातली माती पण एकदम काळवट आहे, म्हणजे काळी माती, त्यामुळे पिकं पण छान येतात यामध्ये. मिस्टर वावर बांधताय, तर ज्यामध्ये आपण कांद्याचं रोप लावतो ना तर त्याला आहे ना असे गोट पाडावे लागतात. मग मिस्टर सकाळी येऊन आहे ना हेच काम करतात. संपूर्ण शेतामध्ये ना असे वाफे तयार करतात, त्यानंतर त्यामध्ये मग रोप लावलं जातं किंवा पीक टाकतात. शेतातलं काम म्हणजे खूप कष्टाचं असतं, मेहनतीचं असतं. ऊन पाऊस वारा काहीच बघावं लागत नाही. चला आता मी तुम्हाला आहे ना आमची विहीर दाखवते. इकडे बऱ्याच ताईंनी बघितली आहे, ज्या नवीन ताई आहे त्यांना दाखवते. <laughs> आणि मी चालली आता विहिरीकडे. विहिरीमध्ये पाणी आहे खाली. रोज मिस्टर आहे ना पाणी काढून घेतात रोपाला भरायला. कांद्याचं रोप रोज थोडं थोडं येऊन आहे ना पाणी भरावं लागतं. मग कधी रात्री यावं लागतं, कधी दुपारी, सकाळी, जशी लाईट असेल तशी. कारण शेतकऱ्यांना कसं सगळीकडे एक टायमिंग नसतो, रात्रीच्या पण लाईटी असतात तेव्हा पण यावं लागतं. आणि इकडे गहू लावलेला आहे, तिकडे हिरवागार दिसतोय, तिकडे गहूच लावलेला आहे. आज तुम्हाला मी मस्त आमची शेती दाखवली. खूप साऱ्या ताईंना आवडलं असेल तर सांगा कमेंटमध्ये. आता कांद्याचं रोप लावलेलं आहे, छोटे छोटे कांदे, तर काही दिवसांनी महिन्यांनी मस्त हिरवेगार होतील, तेव्हा परत एकदा येऊन दाखवेल. मस्त गहू आहे ना, अजून टाईम आहे गव्हाला. ओंब्या थोड्याशा अजून मोठ्या होतील, थोडासा वाढेल गहू. आणि आमचा घरचा गहू आज दाखवला. तर हा गहू आहे ना मिस्टरांना विचारावा लागेल कोणतं बी टाकलेलं आहे, कारण मला पण माहीत नाही कोणतं बी टाकलं आहे यावर्षी. कारण दरवर्षी नवीन नवीन गव्हाचं बी टाकतो आम्ही. दरवर्षी नवीन गव्हाच्या चपात्या खायला मिळतात आम्हाला. आणि संक्रांतीच्या वेळेस ओंब्या नेतो आपण पूजन करायला.
सुगड पुजायला. तर ह्या वेळेला ओंबे अशा मस्त हिरव्या गार असतात. आणि कांद्याचं बी लावलेलं आहे इथे, छोटं छोटंच आहे अजून फुलं. पिकांवर रोग जातो कधी कधी, त्यामुळे मग असे होऊन जातात, खराब होऊन जातात. तर हे कांद्याचं बी या फुलामध्ये असतं. सर्व काही मजूर तिकडे कांदे लावताय, तर त्यांना मस्त गरम गरम पाववडे आणि चहा बनवून आणला ना, तो द्यायचा आहे. पण त्या बोलल्या की थोडंसं बाकी काम आमचं, ते झाल्यावर मग आम्ही खातो. म्हणून मग म्हटलं चला तोपर्यंत तुम्हाला थोडंसं दाखवू शेत. जातो का?
हा.
कितवीला?
दुसरी.
<laughs> आणि तू ग, तुझं काय नाव आहे?
समीक्षा.
समीक्षा. बहीण भाऊ आहे का दोघं?
हा.
बरं, नावावरूनच समजलं. या, तुम्हाला मस्त गरम गरम पाववडे खायचे ना? हा, बसा इथं, इथं बसा, बसा, दोघं पण बसा. समीक्षा आणि समीर. हा, <laughs> धर ग समीक्षा, धर तुला, बस खाली. कधी कधी मजुरांसोबत त्यांची छोटी छोटी मुलं पण शेतात येतात. आजूबाजूला भरपूर झाडं लावलेली असतात, झाडाच्या सावलीमध्ये खेळतात. तर दोन मुलं आली होती, त्यांना पण खायला दिला मी पाववडा आणि बाकीच्यांना पण प्लेटमध्ये देते. आज ना संकष्टी चतुर्थीचा उपवास होता, तर मिस्टरांना आणि मला दोघांनाही उपवास आहे. आम्ही घरी साबुदाणा बनवला होता, खाल्ला आणि आता इकडे शेतामध्ये मजुरांसाठी पाववडे घेऊन आलो. तर त्यांना काही उपवास नव्हता, म्हणून मग सर्वांना प्लेट तयार केल्या मी. त्यामध्ये चटणी पण होती आणि मस्त तळलेल्या हिरव्या मिरच्या त्याही ठेवल्या. त्यांचं काम चालू होतं, थोडंसं राहिलेलं होतं ना, तर त्या बोलल्या की आम्ही एवढं करतो, त्यानंतर मग खातो.
बोलवा सर्वांना चहा घ्यायला. मळ्यात बसून चहाचा आनंद घेताय सर्वजण.
या सर्व यूट्यूब फॅमिलीने चहा प्यायला. हा?
सर्वजण मस्त कडक कडक चहा घेताय, गरम गरम पावडे खाताय. आवडला का चहा?
आवडला ना.
आवडला ना? हं. चला, संध्याकाळचा सर्वांचा चहा पाणी पण झाला. सर्वजण आता तिकडे गेले, थोडेफार कांदे लावताय तिकडे आणि मिस्टर पण तिकडेच गेले. संपूर्ण शेती आमची ना 3 एकर आहे, म्हणजे 6 बिघे, 2 बिघ्याचा 1 एकर ना. <laughs> तर असंच असेल, कारण मिस्टर मला तसंच बोलले. जास्त मला शेतीची माहिती नाही. तसं मी काम वगैरे सर्व काही करते. मला कांदे पण लावता येतात, लसूण लावता येतो, सर्वच कामं येतात मला शेतीची. आईवडिलांच्या घरी शेती नव्हती, पण लग्नानंतर मी यायची ना मिस्टरांसोबत, तर सोंगणी असो, निंदणी असो, सर्व कामं मी करायची. माझ्यासोबत पूजासुद्धा करायची शेतीचं काम, राहुल पण करायचा. सर्वच जण आम्ही मिळून शेतीचं काम करायचो. त्यामुळे आम्हाला आम्हाला सर्वांनाच हे काम येतं. कांदे लावायलासुद्धा मी मजुरांसोबत कांदे लावणी केलेली आहे. पण चला, आता वेळ नाही नसतो. घरी आपले लाडू मसाले असतात, बरंच काम असतं. सर्व काही करता करता इकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे माझं, पण मिस्टर सांभाळून घेतात सर्व काही. चला, खूप छान वाटलं आज शेती बघून, सर्व काही बघून. आणि असं मोकळं वातावरण आहे ना, मोकळ्या वातावरणामध्ये खरंच खूप छान वाटतं ना. संध्याकाळची वेळ झालेली आहे, सूर्य मावळतोय, जवळपास 5:30-6 वाजत आले असेल. तुरीच्या शेंगा या बघा, मस्त अशा चॉकलेटी रंगाच्या आहे ना ह्या तुरीच्या शेंगा. तूर डाळ, तूर आहे, तूर वाळल्या येते शेंगा. तुरीचे दाणे असतात यामध्ये. ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी पण बनवतात. तर हे तुरीचं झाड आहे, जागजागी लावलेलं आहे. मिस्टरांचं अजून काम चालूच आहे. थोड्या वेळाने जाऊ आता आम्ही घरी. झालं का? इथवर लावायचं आहे का?
ओल्या लसणाची पात तर मी घेते आता, कारण याची ना चटणी खूप छान लागते. ओल्या लसणाची पात, कांदा पात आणि लसूण पात जवळपास आहे ना दिसायला सारखीच असते, फक्त इथे वरती ना व्हाईट व्हाईट दिसतंय बघा लसूण आहे. कांदा पात पूजाला खूप आवडते आणि लसूण पातीची चटणी ती तर त्यापेक्षा जास्त आवडते. काय मग तिच्या पप्पांना म्हणायची की पप्पा मळ्यात गेल्यानंतर लसूण पात आणा बरं का, मला चटणी खूप आवडते. आणि मला म्हणायची की मम्मी चटणी कर बरं का लसणाच्या पातीची. लसूण पात बघितली की पूजाची आठवण येते आणि सासूबाईंची पण येते, कारण त्यांना पण खूप आवडायची लसणाची पातीची चटणी. आम्ही तेव्हा पाट्यावर वाटायचो, मिक्सरला नव्हती वाटत तेव्हा सासूबाई मला पाट्यावरच वाटायला लावायच्या, कारण खूप भारी लागते. घरी गेल्यावर मी तुम्हाला पुन्हा पाट्यावर वाटून दाखवेल कशी करते मी. आणि पूजाला आहे ना तिच्या पप्पांनी मागच्या आठवड्यामध्येच खूप मोठी लसणाची पात नेऊन दिली त्यांच्या घरी, कारण तिला आवडते ना. मग ती मला एक दिवस विचारत होती, मम्मी तू कशी बनवते मला सांग, मला बनवायची आहे. मग मी सांगितली आणि तिने बनवली तर तिच्या घरी. चला, काही गोष्टी असतात आपल्याला बघितल्यानंतर लगेच आठवतात. आणि मजुरांची आता तिकडे सुट्टी झाली, त्या चालल्या घरी. मिस्टर पण आता निघतील. आवरला का? का हो? 5 मिनटं आवरा आवरा मग पटकन घरी जायला. आता आम्ही पण घरी निघू 5-10 मिनिटामध्ये. झालंय, आवरत आलंय. चला.
झाले सुट्टी आमची आता. दिवसभर आता काम झालं.
वळून घ्या ना गाडी. मोर दाखतोय. म्याव, म्याव. आवाज येतोय. संध्याकाळी आम्ही घरी आलो, फ्रेश झाले आणि रात्रीचं जेवण बनवायचं होतं. कुकरच्या डब्यामध्ये तुरीची डाळ आणि इकडे तांदूळ घेतलेला आहे. डाळ भात करायचा होता. तर एका ताईंनी मला विचारलं कोणता तांदूळ वापरता रोज तुम्ही, तर 1008 या जातीचा तांदूळ वापरते, पण जुना भात छान मस्त मोकळा होतो आणि खायला पण चवदार लागतो. आणि लसणाची पात मी जरा वेळ पाण्यात ठेवली म्हणजे त्याची माती निघून जाईल. आता कुकरमध्ये एकावर एक 2 डबे ठेवले. एकदम डाळ आणि भात छान मस्त शिजला जातो. डाळ शिजवताना आम्ही त्यामध्ये ना हिंग आणि जिरं टाकते आणि हळद पण टाकली तरी चालते. आज संकष्टी चतुर्थीचा उपवास, बाप्पांची पूजा करायची नव्हती पण उपवास सोडायला मी कायम डाळ भातच करत असते.
आता 2-3 शिट्ट्या याच्या झाल्यानंतर भात आणि डाळ शिजेल. त्यानंतर ओल्या लसणाची पातीची चटणी आज तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी दाखवते. सुवर्णास किचन चॅनलवर पण मी लसणाच्या पातीची चटणी ना टाकलेली, तर तिथं पण तुम्ही बघू शकता. मार्केटमध्ये या वेळेला आहे ना विकायला असतात, छोट्या छोट्या जोड्या असतात 10-10 रुपयाला, तर दिसली ना तर नक्की घेऊन या आणि करा. आता सर्व पात मी स्वच्छ निवडून धुवून घेतली पाण्याने आणि आता कात्रीने थोडीशी कापून घ्यायची. अशी बारीक कांदा पात कापतो ना तशी कापली मी, कारण वाटायची ना ती म्हणून. तुम्ही मिक्सरला पण वाटू शकता चटणी, पण आता पाटावर वंटा घेतला आहे तर मस्त त्यावरतीच वाटणार आहे मी. पाटावर वंटा मी किचन ओट्यावरतीच ठेवला आहे, स्वच्छ धुवून घेतला पाण्याने. आता पाट्यावरती 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि त्यावरतीच मीठ टाकलं आहे, कारण मिठाने मिरच्या आहे ना पटकन बारीक होतात, त्यामुळे मीठ आणि मिरची एकत्र बारीक करायची. खरं तर असं पाट्यावर वाटण वाटायला आहे ना मला पहिल्यापासून आवडतं आणि किचन ओट्यावरती ना उभं राहून वाटते मी, कारण बऱ्याच ताई म्हणतील की किचन ओटा फुटेल, तर असं काही नाही आहे. किचन ओटा खूप भक्कम आहे माझा आणि पाटावर वंटा एवढा पण जड नाही आहे, त्यामुळे मग मी वरतीच ठेवला आहे. बसून पण वाटू शकते, पण म्हटलं चला आता वरती बेसिंग असतं ना, पाटा धुवायला पण तिथे सोप्पा पडेल मला. आणि लसणाची पात आता मी मिरचीमध्ये ना अशी वाटून घेतली, एकदा दोनदा व्यवस्थित असं वाटून घ्यायचं बारीक आणि त्यानंतर सर्वात शेवटी भाजलेले शेंगदाणे टाकायचे, कारण शेंगदाणे खूप जास्त बारीक करायचे नाही आहे, त्यामुळे मग मी आत्ता शेवटी टाकते. वेळ लागतो आपल्याला हे सर्व काही काम करताना, कारण आपल्या हातांचा तेवढाच व्यायाम पण होतो. आणि पाट्यावर जे वाटण वाटतो ना त्या भाजीची टेस्ट चव वेगळीच लागते. आणि ही लसणाची पातीची चटणी केल्यानंतर इतकी भारी झाली होती ना. ही चटणी वाटताना आहे ना तुम्हाला वाटलं तर अगदी थोडंसं पाणी टाका, नाही टाकलं तरी पण चालेल. आता ही चटणी सर्व काही मी अशी मस्त वाटून घेतली पाट्यावर, खूप जास्त पाटा भरवायचा नाही, मधोमधच मस्त वाटून घ्यायचं. यामध्ये ना वेगळा लसूण टाकून वाटायची गरज नसते, ओल्या लसणाची पात असते ना तीच वाटायची फक्त. शेंगदाणे अगदी खूप जास्त बारीक पण करायचे नाही. रात्री आम्ही जेवायला बसलो ना तेव्हा आई आणि भाऊ आहे ना सहज आले होते आमच्याकडे, त्यांनी ओल्या लसणाची पातीची चटणी बघितली ना तर लगेच खायला घेतली चपातीसोबत, त्यांना पण खूप आवडली. सागर भाऊ मला बोलला की उद्या आहे ना खूप मोठी जुडी आण आणि आम्हाला करून दे, तुझ्या हाताने करून दे. म्हटलं हो बाबा करून देईल. आता हा वाटलेला गोळा आहे ना चटणीचा तेलामध्ये चांगला असा परतवून घ्यायचा 1-2 मिनटं आणि बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता मी डाळ भात केलेला होता, माझा स्वयंपाक तर झालेलाच होता. आमच्याकडे डाळ भात केला की त्यासोबत आहे ना जास्त करून चटणीच बनवतात, मग ती कोणती पण असो, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी किंवा मग पापडाची चटणी. पण मी आज आहे ना मस्त अशी ओल्या पातीची चटणी बनवली. चला माझा सर्व काही स्वयंपाक झाला आहे, तुरीची डाळ, चपात्या, चटणी आणि भात. चला आता आम्ही सर्वजण जेवण करायला बसतोय. पुढे व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.